जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील तोरखेडा येथे ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत देवमढी या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी आरोग्य व बांधकाम सभापती हेमलता शितोळे पाटील, उद्योजक शेखर पाटील तोरखेडा सरपंच मनीष गरुड, वडाळी उपसरपंच अभय गोसावी, खैरवे भडगावचे माजी सरपंच डॉक्टर उमेश पाटील, काकर्देचे माजी सरपंच बापू मराठे, ग्रामपंचायत सदस्य किशोर घोरपडे, राजू पवार, कैलास पवार, देवमढीचे प्रमुख द्वारका पवार आदी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री डॉक्टर गावित म्हणाले की, आपण गावागावात प्रत्येक समाजाला समाज मंदिरांसाठी निधी उपलब्ध करून दिला, यापुढेही तोरखेडासह परिसरातील विकासासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही. आज महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांची जयंती असल्याने आपण त्यांचा कार्याचा उपदेश घेऊ, आपल्या घरातील मुला मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणा, त्यांना शिकवा आणि त्यांना सुसंस्कृत बनवा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविकात सरपंच मनीष गरुड म्हणाले की, गावित परिवाराच्या माध्यमातून विकास कामासाठी भरभरून निधी उपलब्ध करून दिला असून विकास काम करताना गावकऱ्यांचे सहकार्य हवे. मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्वच्छ व सुंदर गाव विविध योजनांच्या माध्यमातून विकसित कामासाठी प्रयत्नशील आहे. शासन स्तरावर आलेला निधीचा पुरेपूर उपयोग करून घेऊ. गावात विविध देवदेवतांच्या मंदिरामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्मिती झाली आहे. सूत्रसंचालन चंद्रकांत जाधव यांनी केले तर आभार ग्रामपंचायत सदस्य किशोर घोरपडे यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी देवमढीतील भक्तगण मंडळ यांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.